धाराशिव जिल्ह्याला शनिवारी रात्री पडलेल्या अवकाळी पावसाचा चांगलाच फटका बसला आहे या अवकाळी पावसामुळे फळबागांसह विविध शेती पिकांचे व घरांचे प्रचंड नुकसान झाले आहे वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने अनेक ठिकाणी झाडे उन्मळून पडली आहेत तर शिवारात पाणीच पाणी झालं आहे वादळ वाऱ्यामुळे धाराशिव तालुक्यातील जवळे जवळेदोमाला येथील पॉलीहाऊसचे मोठे नुकसान झाले आहे या हाऊसमधील शिमला मिरचीच्या रोपांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे शिमला मिरची सोबत उपळा येथील पपई बागांना देखील या अवकाळी पावसाचा फटका बसल्यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे पंचनामे करून सरकारने मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे नाव पद्माकर मार, दो, दोन एकर पपईची बाग आहे साधारणपणे बावीसशे झाड आहेत साधारणपणे ह्याला पूर्ण बागेला ठिबक खत औषध असत साधारणपणे अडीच ते तीन लाख रुपये पर्यंत खर्च केला पाच सात आठ दहा लाखा शेत गेलं आणि साधारणपणे सात ते सत्तर टक्के सात ते सत्तर टक्के फळबागाचं नुकसान झालं आहे धाड झाडं ते कालच्या वाऱ्या ओरणाचं मोडून गेलेत कृषी विभाग कृषी विभागातून आणि कृषी साहेकांनी पंचनामा केला महसूलमधून साहेब आले होते त्यांनीही पंचनामा केला हे आताही भर कधी न भरून निघणारं नुकसान झालं शेतकरी पार एक तर पाणी नाही व कमी पाणी असतानासुद्धा काटकसरीनं फळबाग ज जगवली आणि तेथ ही वादळीवाळी नुकसान जा भरपूर झाले तर शेतकऱ्यांना आम्हाला जास्त शासनानं आम्हाला जास्तीत जास्त नुकसान भरपाई कशी मिळेल आणि शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढावं साधारण किती अपेक्षा होती उत्पन्नाची उत्पन्नाची साधारणपणे दहा ते पंधरा लाख रुपयाची पंधरा ते वीस लाख रुपयाची किमीत किमी अपेक्षा होती का तर आता मार्केटचा बा, बाजारभाव बघून आणि सदुष्काळी परिस्थिती बघून पण आता साधारणपणे स पन्नास ते साठ टक्के साठ सत्तर टक्के नु, नुकसान झालेलं झाडं निय झाडं तुम्ही बघू शकता नियमितूनच मोडून पडले त्याच्यामुळं तिथून पुढे ह्या बागा झाडाला काहीच काहीच येणार नाही साधारणपणे ही बाग जुलै ऑगस्टपर्यंत चालली असती पण हे वाळद्री वाऱ्यामुळे साठ ते सत्तर टक्के झाडंच मोडून पडली निम्म्यातून त्याच्यामुळे आता इथून पुढे उत्पन्नच येण्याची काही शक्य शक्यता कमी आहे अपेक्षा काय अपेक्षा ग गव्हर्नमेंट करून जास्तीत जास्त सरकारी मद सरकारी म मदत साधारणपणे एक ते तीन ते तीन ते चार लाख रुपये मदत मिळायला पाहिजे तर शेतकऱ्याचं कसं तरी आर्थिक नुकसान म्हणजे भरून निघू शकतं नाहीतर शेतकरी शेतीतून केलेला खर्च आणि उत्पन्न याचा कसलाही ताळ ताळ मिळाला लागणार नाही ह्याच्यामुळे तर शेतकरी जास्त म्हणजे आत्महत्या करायला लागलेत सगळ्यात तुम्ही बघू शकता ठिबक केले स्प्रिंकल ठिबक आहे पुन्हा शेतळ केले खत खत औषधं मजूर सगळा खर्च मिळाला तर कुठलंच उत्पन्न काहीच एकदम जाऊन बसले मग सरकारनं जर भरपाई दिली तरच शेतकरी वाचू शकतो आणि शेतकऱ्याला काय ते म्हणजे शेतीकडे पुन्हा बघणंच का बघणंच काम नाही ते आत्महत्या केल्याशिवाय शेतकरी पर्याय राहणार नाही ते मी श्रीधर भीमराव काळे राहणार जवळ तुम्हाला कालूबाजीला वीस तारखेला वादळी वाऱ्यासह पाऊस झालेला आहे माझ्या गावाकडं आणि माझी एक एकर पॉलेवसची शेती आहे त्या पॉलेवसारचा पॉलिथीन पेपर पूर्णतः उरून गेलेला आहे त्यामध्ये कलर कॅप्सिकम हे रंगी डोबळी मिरचं उत्पादन मी घेत होतो ते झाडं पण असे उन्मळून पडलेली आहेत पूर्ण वाऱ्यामुळं लागलेले फळाचं नाचदूसं खाली फळं पडले आहेत साधारणतः माझं साडेचार पाच लाख रुपयाच्या पुढं नुकसान झालेलं आहे तसेच माझ्या शेजारीचं असणारे वडगणे देशपांडे जाधव हो। बरेच असे शे शेतकरी आहेत की आंबा शेतीचं पण फार नुकसान झालेलं आहे जवळपास एक दीड दोन एकर कुणाचा एक एकर असा एक एक आंबा आहे आणि पूर्ण पसरण झालेल्या आंब्याच्या झाडाला एकही फळ लागलेलं नाही त्यामुळं शेतकऱ्याचं एवढं या अवकाळी नुकसान झालेलं आहे की त्याची कल्पना न केली बरी तर मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे की नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्याला काहीतरी कुठल्या तरी कशात बसवून जेवढी होईल तेवढी शक्यतो आर्थिक मदत करून शेतकऱ्याला हातभार द्यावा शिमला मिरचीचा खर्च किती होता पॉलिहाऊसचा हो खर्च काय त्याची सध्याची तुमची परिस्थिती कशी आहे हो पॉली हाऊसबाबत हो पॉलिहाऊसचा खर्च माझा जवळजवळ साठ पासष्ट लाख रुपये गुंतवलेला आहेत मी आणि अर्धा एकर मिरचीची लागवड केलेली होती साधारणतः एक चार साडेचार लाख रुपये मिरचीच्या उत्पादनापर्यंत खर्च होतो अर्धा एकरला तर आज माझी हार्वेस्टिंग आलेली म्हणजे तोडण्याच्या स्थितीत आली होती मिरची तर हातचं सगळंच ते आलेलं जे काय फळ होतं ते निष्ठून गेलेलं आहे माझ्या आणि बँकेचे हप्ते थकल्यामुळं बँकेनं कर्ज प्रकरण माझं कोर्टामध्ये मा घेतलेलं दोन वर्ष झालं कोर्टात मी तारीख करतोय बँक ऑफ महाराष्ट्र शाखाएडची आमचं माझ्याकडं कर्ज आहे तर आज परिस्थिती अशी आहे की तारखेला जायचं आहे किंवा वकिला ती फीस आहे किंवा माझी उपाय नाही आणि त्यात हे असं संकट पोसाळल्यामुळं ती जगायचंच कशासाठी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे आणि काय करायचं जोगून तरी शेतकऱ्यांना मी एक प्रातिनिधिक शेतकरी तुमच्यासमोर आहे आज माझे शेतकरी बांधव ज्यांनी की पॉलेहाऊस केलेलं आहे असे शेकडो शेतकरी आहेत की ज्यांच्यावरती कर्जाचा डोंगर आहे आणि प्लॅस्टिकच्या फुलाच्या वापरामुळं फुलशेतीला घरघरीचे दिवस आले त्यामुळं इतर पिकाकडे वळलो परंतु नैसर्गिक आपत्ती आत्तापर्यंत दुष्काळी परिस्थितीला एवढं तोंड दिलं की पोटच्या लकऱ्यापेक्षा एक सुद्धा जास्त झाडांना जपलं होतं पाणी नसताना सुद्धा थेंब पाणी गोळा करून करून सगळं जतन केलेलं आज हातचं आलेलं सगळंच नीतीनं हिरावून घेतल्यासारखं झालं किती अपेक्षा होते उत्पन्नाची माझी उत्पादनाच्या अपेक्षा तर एकदम आठ ते नऊ लाख रुपये अपेक्षित होता मिरचीकडनं जे की खर्च जाता मला एक सहा सात लाख रुपये खर्च जातात सगळा टोटल दोन तीन लाख रुपये राहतील अशी अपेक्षा होती मला शासनानं किती मदत करावी शासनानं शक्यतो सगळीच मदत करावी आणि आवर्जून सांगा वाटतं की उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये शेतकरी आत्महत्याचं प्रमाण खूप आहे हे सर्वज्ञात आहे आणि त्यात भर पडू नये ह्यासाठी शेतकऱ्याला संपूर्ण कर्जमुक्त केलं पाहिजे हे कळकळीची विनंती असेल